त्याचा फुंकारण्याचा आवाज बघा. न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. हे विष खूपच भयानक असतं. चावल्यानंतर मृत्यू हे अटळ असतं. मित्रांनो, हा साप बिनविषारी असतो, पण बघा चावण्यासाठी अटॅक करत असतो. तर मित्रांनो बघा, आपण एक साप रेस्क्यू साठी, गाव कोणतं दादा?
माळे तुम्हाला.
माळे दुमाळा यांच्याकडे आलेलो आहे. तर सुरुवातीला बघा आपण लागणारं साहित्य घेऊन आलेलो आहे आणि त्यांचा परिचय देऊ. तर दादा, आपलं नाव काय?
मनोज वाघ.
मनोज दादा वाघ, गाव माळे दुमाळा. तर बघा त्यांच्या घराशेजारी साप दिसता क्षणी मला तातडीने कॉल कॉल केल्यानंतर बघा मी पण बारा किलोमीटरचं अंतर जितकं शक्य होईल तितकं आलो. आणि ताईंनी पाहिला, ताई तुम्ही पाहिला?
हा, पाहिला.
कसा कलर आहे?
काळा.
काळा. तर चला बघू आपण पण पुढं दोन कॉल वेटिंगवर असले आपण जितकं शक्य होईल तितकं फास्ट पद्धतीने रेस्क्यू करू.
चलो चलो, हम देखने जाता
तर मित्रांनो बघा आपण इथं हे पाहिल्यानंतर बघा आपल्याला इथं साप दिसलेला आहे. हे बघा खाली बसल्यानंतर अडचणीचा भाग आहे. आपण जितकी काळजी घेता येईल तितकंच काळजी घेऊन हा साप रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करू. ओ my God, मित्रांनो बघा पूर्णपणे ब्लॅक कलर आहे. चला थोडं बाजूला घेऊ त्याला. तर मित्रांनो बघा हा जो साप आहे इंडियन रॅट स्नेक, बघा धामण जातीचा साप आहे. मित्रांनो हा साप बिनविषारी असतो, पण बघा चावण्यासाठी अटॅक करत असतो. चावण्याची पद्धत खूप वेगळी असते. तर बघा आपण या सापाबद्दल साईडला स्क्रीनवर एक फोटो टाकत आहे धामण सापाविषयी. आणि बघा या सापाबद्दल जे सहा वेगवेगळे कलर, रूप, रंग, आकार असतात ते पण आपण स्क्रीनवरती टाकणार आहे. हा साप खूप चपळ, खूप भित्रा, खूप चंचल असतो. तर बघा पुढे पण दोन कॉल आहेत, ते पण आपण योग्य पद्धतीने हँडल करू. चला याला त्वरित आपण एका पिशवीमध्ये पॅक करू. मित्रांनो बघा पूर्णपणे ब्लॅक आहे, पाहिल्यानंतर कोणी पण घाबरेलच. तर बघा याला काही वेळातच आपण आवड हवी अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करू. व्हिडिओ नक्की शेवट कर शेवटपर्यंत बघा. पुढील दोन कॉल पण आपण ऍडजस्ट करू. धन्यवाद.
नमस्कार, आहे का साप? तर मित्रांनो बघा, आपण दुसऱ्या कॉलसाठी आलेलो आहे दादांकडे. आपलं नाव काय? योगेश दादा गाव पुणे गाव पण मळ्याची वस्ती आहे. तर बघा, खूप अशी काळजी घेऊन साप कुठे आहे? साप वरती आहे का? बघा, वरती दोन आहे. घराचा भाग आहे आणि ही वरंडी ती बघताय तुम्ही, ह्या वरंडीमध्ये साप आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, आपण कोणत्या पद्धतीने साप काढतो ते बघा. इथं साप इथं आतमध्ये बसलेला आहे. आपण थोडं या साईडने मोकळं करून घेऊ. हे बघा, पावसाळ्यामध्ये ह्या ज्या घाळ्या असतात, या घाळ्यामध्ये साप निवाऱ्यासाठी येऊन बसता, म्हणून खूप काळजी घ्यावी. एक फडका आणा, अजून एक गोळा आणा. तर मित्रांनो बघा, आपण दोन्ही साईडने टावेलचे बोळे लावलेले आहेत. ते का लावले याचं कारण पण सांगतो तुम्हाला. बघा, ही जी पत्र्याची घाळ असते, इथं बोळा लावला, तिथं बोळा लावला, थोडं खोदून आणि ह्या गाळीमध्ये साप इथं आतमध्ये असेल तर दिसल्यावर तो इकडं पण इकडं पण जाणार नाही, आपल्याला खूप सोपं होईल. म्हणून आपण ही आयडिया केलेली आहे. आता इथं बघा, मध्ये आपण शोधू, साप असेल तर लगेच दिसेल. तर मित्रांनो बघा, आपण आता त्याला थोडा धक्का देऊ, जेणेकरून तो बघा मागून पुढच्या साईडने येईल आणि सुरक्षित काढला जाईल.
काय देऊ का?
तर मित्रांनो बघा, अडचणीच्या ठिकाणी साप पकडताना खूप काळजी मेहनत घ्यावी लागते. बघा, साप पकडणं एका एक्सपर्टचं काम असतं. चला तर आपण योग्य पद्धतीने वाप पकडलेला आहे. चला थोडं बाहेर जाऊ.
तर मित्रांनो बघा, या सापाबद्दल माहिती सांगायची म्हटली तर भारतातील चार विषारी सापांपैकी एक अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग. बघा, या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. हे विष खूपच भयानक असतं. चावल्यानंतर मृत्यू हे अटळ असतं, योग्य वेळी उपचार झाला नाही तर. तर बघा, अशा वेळी आपण बाबा भगत तंत्र मंत्र कोणत्याही विद्येच्या भानगडीत न पडता आपल्या जवळच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये जाणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, या सापाबद्दल आपण माहितीसाठी एक साईडला फोटो टाकत आहे, तुम्ही फोटोवर बघू शकता. तर बघा, दादा खूप घाबरलेले असताना मळ्याची वस्ती आहे. बघा, मला तातडीने कॉल केल्यानंतर मी पण धावपळ करत आलेलो आहे. पुढील अजून एक कॉल वेटिंगवर असताना सुद्धा आलेलो आहे. तर बघा, आमच्या माहितीच्या जोरावर अनुभवानुसार आपण योग्य प्रकारे एका बरणीमध्ये सुरक्षितपणे टाकलेला आहे. तर बघा, काही वेळात आपण आवड हवी अशा निसर्गामध्ये रिलीज करणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. वेळ भेटल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जाऊया जंगलाकडे. धन्यवाद. तर मित्रांनो बघा, काही वेळापूर्वी आपण दोन साप पकडलेले होते खूप अडचणीमधून, तर सोडण्यासाठी आलेलो आहे. बघा, पूर्णपणे फॉरेस्ट जंगल आहे, खूप मोठा एरिया आहे. तर चला, आपण इथं लगेच रिलीज करणार आहे, त्यांना कोणत्याही प्रकारची इजा होऊ न देता. तर बघा, तुम्हाला एक कळकळीची विनंती, व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि नवीन पाहत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. बेलचं बटन पण ऑल करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलची नोटिफिकेशन सुरुवात अगोदर बघायला भेटेल. बघा, पूर्णपणे ब्लॅक कलर आहे. तर बघा, सोडताना सापाचं तोंड ज्या दिशेला असेल त्या दिशेने साप जात असतो. तो बघा, जंगलाच्या दिशेने फास्ट पद्धतीने गेलेला आहे. त्यानंतर बघा, इंडियन कोबरा, भारतीय नाग, आपण साप अत्यंत विषारी असतो. बघा, याला पण आपण त्वरित जंगलाच्या दिशेने रिलीज करणार आहे. बघा, ओ my God, त्याचा फुंकारण्याचा आवाज बघा. साप कधी हलणाऱ्या वस्तूकडे जास्त लक्ष केंद्रित करत असतो. बघा, तर या सापाला पण कोणत्याही प्रकारची इजा, अडचण, हानी, नुकसान न होऊ देता आपण बघा त्वरित जंगलाच्या दिशेने सोडत आहे. हे बघा, सुरक्षित गेलेलं आहे. तर मित्रांनो बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. बघा, सगळे साप जंगलात गेलेले आहे.